ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महापालिकेअंतर्गत गटार तसेच नाल्यांवरील चेंबरचं झाकण अनेक ठिकाणी उघडं असल्यानं अपघाताचं प्रमाण वाढलंय. अशीच एक घटना कॅम्प नंबर 5च्या कैलाश कॉलनी सिद्धार्थनगर रस्त्यावर घडली आहे. नाल्यावर झाकण नसल्यानं दुचाकीस्वार थेट नाल्यात पडल्याची घटना घडली आहे. यात सुदैवाने दुचाकीस्वार बचावला आहे. उल्हासनगर शहरात MMRDA कडून मुख्य 7 रस्त्यांचं काम धीम्या गतीने सुरू आहे. यातील नेताजी चौक ते कैलास कॉलनी रस्ता हा एकतर्फी बनवण्यात आलाय. उर्वरित रस्त्याचे काम धीम्या गतीने सुरू आहे. विशेष म्हणजे अर्धवट गटारी आणि त्यावर झाकण न ठेवल्यानं पावसाचं पाणी नाल्यातून न वाहता थेट रस्त्यावर वाहत आहे. त्यामुळे वाहन चालकांना अंदाज न येता अपघात घडत आहे. महापालिकेने तात्काळ झाकण बसवून उर्वरित रस्त्याचं काम सुरू करावं अशी मागणी नागरिक करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.